गाय आली. ते काम सुरू आहे आमचं. तिचं नेहमीचं ठिकाण आहे बसण्याचं, सावलीतलं. मस्त माळ घातलेली आहे, नजर लागू नये म्हणून काळे आणि सफेद मण्यांची माळ आहे बघा. मस्त सावली आहे, बाकी सगळीकडे रखरखीत पण आहे. हा बघा सगळं रखरखलेलं आहे, त्यामुळे कदाचित तिला इथे सावलीत बसायचं असेल. ही गाय कोणाची आहे माहिती नाही आम्हाला, पण माझी आई आता तिथे आम्ही ड्रम ठेवला आहे, तर तिथलं पाणी आणायला गेली या गाईसाठी. तिला तहान लागली खूप. उष्णताच एवढी आहे कोकणमध्ये की पाण्याशिवाय माणूस पण राहू शकत नाही आणि प्राणीसुद्धा राहू शकत नाहीत. त्या गुळगुळीत फांद्या पेरूच्या
होतं का पाणी?
जरासं होतं ते आता दुसरं पिते येऊन. आणि पिऊन झालं, बादली उलटी करून ठेवली. चालत त्यांच्या वाटेने पुन्हा. नमस्कार, मी सारिका मिठबावकर. आज एका स्पेशल गावी आलेले आहे. माझ्यासाठी ते अगदी स्पेशल आहे, कारण महिलांना खरं तर दोन गावं असतात, एक सासरचं आणि एक माहेरचं. तर हे माझं पहिलं गाव आहे माहेरचं. तर माहेरच्या गावी मी आलेले आहे आणि गाव आहे माझं पेढांबे, तालुका आहे चिपळूण आणि जिल्हा आहे रत्नागिरी. तर मी तिथली आहे मूळची. आमची थोडीफार कामं सुरू आहेत तिथे. आमची काजूची झाडं तीन चारच आहेत, जास्त नाही आहेत. पण जो पडतो पालापाचोळा तो उचलण्याचं काम सुरू आहे आणि त्याचबरोबर इथल्या बिया आहेत, काही हिरव्या बिया आहेत, काही तयार झालेल्या बिया आहेत, तर त्या उचलण्याचं काम सुरू आहे, ते काढण्याचं काम सुरू आहे आमचं. आमचं म्हणजे माझं, माझ्या आईचं आणि माझ्या लेकाचं. माझा मुलगा निधेश, तर त्याचं काम तुम्हाला दाखवते. तिथून काढणार तो आणि दुसरीकडे लावणार. बघा, ही अशीच टाकलेली बी होती आणि जांभळाचं झाड आले. काजूची बोंडं खायला फार मजा येतात हा. म्हणजे मस्त त्याला कापायचं आणि मीठ लावायचं. आ हा हा, मला तर फार आवडतात काजूची बोंडं. तिथे पण झाडं आहेत. ही आमची सगळी झाडं आत्ताची आहेत, काय काय जणांना दहा वर्ष झालीत. या काढायच्यात सगळ्या आता. सगळे गठ्ठे लागलेले आहेत, मोठे मोठे बिया भरपूर आहेत. काढणार ते आता आम्ही भाजीसाठी. बघ एवढे एवढं खाली पण बिया लागलेल्या आहेत. आलाय तर बघ त्या झाडावर बसलाय. तुम्हाला आता मिठबावला मी दाखवला होता धनेश, तोच हा hornbill झाडावर बसलाय, फार मोठा आहे, छान. पण एकटा कसा काय आला, त्याची जोडीदार कुठे गेली? कारण ते पक्षी कायम जोडीनेच फिरतात आणि फार सुंदर असतात hornbill, बघायला पण छान वाटतात आणि फार ते दुर्मिळ झालेले आहेत. आमचं गावच सुंदर आहे आणि शुद्ध हवा आहे, त्याच्यामुळे कदाचित ते इथे रमत असतील. कुठे लपलाय दिसत नाहीये. तर हा नैसर्गिक साखळी अबाधित राखण्याचं काम हा धनेश पक्षी करत असतो. त्यांची पिल्लं जेव्हा जन्माला येतात तेव्हा मादी त्या पिल्लांचं रक्षण करते आणि हा धनेश जो नर असतो, नर, तर तो पिल्लांना अन्नधान्य गोळा करण्याचं काम हा धनेश पक्षी करत असतो. आपल्या पिल्लांना तो फार अगदी जपत असतो. मग जास्त तो फळं खातो.
तर त्यांच्या विष्ठेतून ज्या बिया येतात तर त्या बियांपासून रोपं तयार होतात नवनवीन. म्हणजे निसर्गाचं संतुलन राखण्याचं काम, महत्त्वाचं काम हे धनेश पक्षी करत असतात.
त्याला पिवळी चोच आहे लांब अशी, पण ती अशी वाकलेली आहे, वळणदार चोच आहे त्याला छानशी. खरं तर तो दिसायला होते, दोन जोडी मस्त वाटली असती बघायला, असो पण एक तरी आहे. पण तो शांत बसला आहे. ते बघा त्याची शेपूट दिसते, पोटाकडचा भाग सफेद आहे आणि पाठ त्याची काळी आहे. त्याचे जे पंख आहेत ते सगळे काळे आहेत. हे बघा माझ्या लेकाचे काबाड कष्ट सुरू आहेत. बालमजूर आहे खरं तर आमचा हा. पाला पाचोळा गोळा करतोय, झाडू घेतले हातात. जन्म मुंबईचा, पण सगळी गावची कामं सगळी त्याला जमतात. फक्त बघत नाही कोकण, तर खऱ्या अर्थाने तो जगतो. हे बघा सगळा धुरळा उडालाय. हा बघा घांबाच्या धारा बघा त्याच्या. आ कंटाळा आला. <laughs> किती कष्टाळू. मी पण अर्धा पाला पाचोळा जमा केलेला आहे आणि तो पण आहे माझ्या मदतीला. तर अशी ही आमची कामं सुरू आहेत. चला आता माझा लेक बोलवतोय. आता त्यांनी पाला पाचोळा असा गोळा केलेला आहे, तो आता आम्ही दोघं तो उचलणार आणि तिकडे जाळतोय तो नेऊन. सगळी जरा जागा स्वच्छ करतोय. हे बघा हे बघा हे बघा, मला बोलवलं आणि स्वतःच उचललंय. पाण्याची बॉटल ठेवतोय. कुठे ठेवशील? हा मस्त अशी खोचून ठेवलेली आहे पाण्याची बॉटल निधीशने. चालेल निधीश आता खेळायला. चिकू वरती लागलेले आहेत, कमी आहेत पण. हे बांबू आहेत. आजूबाजूला अगदी शांतता आहेत. घरं असली आजूबाजूला तरी पण अतिशय शांतता आहे. पक्ष्यांचा आवाज कानी पडतोय. समोरच बसलाय. मी खरं तर कंटाळून आलेले, पण आता परत जाते त्याच्या दिशेने. कदाचित तुम्ही झूम करून बघितला तर तो तुम्हाला दिसेल झाडावर. मस्त अशी वळणदार चोच आहे त्याची, पिवळ्या रंगाची. हा बघा हा बघा हा बघा, हा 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 हा, अगदी जवळून बघायला मिळते मला. काजूच्या झाडावर बसलाय. हा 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 हा, बसू दे त्याला, भयानक ऊन लागते कोकणामध्ये सुद्धा आणि तो निवांतपणे बसलाय थोडा वेळ, तर बसू द्या आणि आपण आपलं काम करूया. हा बघा, हा नाचण पक्षी, म्हणजे त्याला नाचरा पक्षी असेही म्हणतात. तर हा पूर्ण संपूर्ण आपल्या महाराष्ट्रात दिसतो. एक छोटासा अगदी पक्षी आहे, मस्त दिसतो, पण काळा आहे पण छान आहे. आजूबाजूला कवडा पक्षी आहे बघा, उडाला. निसर्गाचा अवतीभोवती गाणं सुरू आहे आणि अगदी शांत प्रसन्न वाटते. भर उन्हात सुद्धा इथला निसर्ग तुम्हाला गारवा देतो, आणखी काय पाहिजे? तरी असं कोकण आहे. कुठून तरी असा दूर कोकिळीचा आवाज कानी पडतोय. कोकिळ आहे तो, म्हणजे कोकिळ आपल्या कोकिळेला साथ घालतोय. असं प्रेमाने साथ घालणारा आपल्या आयुष्यात कोणीतरी असेल ना, तर त्या जगण्याला अर्थ आहे, नाही तर सगळंच व्यर्थ आहे. तुम्हाला काय वाटतं? आयुष्य असं हे सळसळत असतं, म्हणजे माहेर सोडून आपल्याला सासरी हे जावंच लागतं, ना इलाज असतं. पण तरीही माहेरची ओढ काही कमी होत नाही, कारण त्या माहेरात आपण खऱ्या अर्थाने जगलेलो असतो, लहानाचं मोठं झालेलं असतो. त्याच्यामुळे खूप छान असतं माहेर आणि ते माहेर कधीच कुठलीही स्त्री विसरू शकत नाही, हेही तेवढं खरंच. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा भेटू अशाच एका नव्या छानशा वळणावर. तोपर्यंत बाय बाय.